नमस्कार नगरकर, कसे आहात? आज आपण आलो आहोत नगर कल्याण रोड येथील शाडू मातीचा मूर्त्या बनवणाऱ्या कारखान्यामध्ये. विविध रंगी, विविध रूपात लहानांपासून मोठ्यांपर्यंतच्या मूर्त्या या कारखान्यात तयार आहेत. विशेष म्हणजे या कारखान्यात पर्यावरणपूरक विविध रंगी, विविध रूपात नटलेल्या मूर्त्या आहेत. नगर शहरात आजपर्यंत एवढ्या मूर्त्या कुठल्याही कारखान्यात शाडू मातीच्या विशेष करून तयार केल्या जात नाहीत. यांची खासियत हीच आहे की पर्यावरणाला धरून हे गेल्या पाच वर्षांपासून विविध रंगात, विविध रूपात आकर्षक मूर्त्या बनवतात. याची किंमत देखील बरीच नगरकरांना परवडेल अशी आहे. तरी जास्तीत जास्त नगरकरांनी नगर कल्याण रोड ड्रीम सिटीच्या शेजारी असलेल्या यांच्या कारखान्यात एकदा अवश्य भेट द्यावी. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.